Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
Rishikesh Nipade, Nashik area sales manager. आज आपण निफाड तालुक्यातील थडी सारोळे या गावात आलेलो आहोत. श्री चंद्रकांत नागरे यांच्या टोमॅटो प्लॉटवर आलेलो आहोत. नमस्कार. आज आपल्याला एस व्ही ॲग्रो सोल्युशन चे प्रोडक्ट वापरल्यानंतर काय वाटतं?
रिझल्ट खूप चांगला आला आणि म्हणजे आमचे दर दर वर्षी उपयोग करतो आम्ही. एकदा सल्ला दिला, असा असा प्रॉडक्ट आला आहे, ट्रायल करून बघा.
नांदूर मध्यमेश्वर गोदामृत
हा, रिझल्ट एकदम खूप छान आला.
ज्यावेळेस तुम्ही फिफ्टी नाईन ड्रिप वापरलं त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं एकंदरीत?
हा, एकदम म्हणजे असं रिझल्ट डायरेक्ट तिसऱ्या दिवशी रिझल्ट एकदम डोळ्यात.
ग्रोथ काळोखी मुळी चांगली वाटली तुम्हाला.
हा,
आणि सेटिंग स्पेसला तुम्ही किटोन फ्लोराचा वापर केला.
किटॉन फ्लोरा वापरला, तसा रिझल्ट एकदम मस्त आला.
अच्छा. आणि त्यानंतर व्हेजिटेटिव्ह ग्रोथसाठी शुगर पण वापरलं.
शुगर
आणि
साईज
साईज रिझल्ट कशी काय वाटलं?
जे देऊन आता तुम्हीच पाहू शकता, ते देऊन दोनच दिवस झाले, दोन दिवसातच
ओके ओके ओके
सेटिंगला दाखव.
ओके तुम्हाला प्रोडक्ट वापरल्यानंतर काय वाटलं एकंदरीत? तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
सांगायला का म्हणजे कमी खर्चात आणि खूप रिझल्ट भारी आहे, चांगली व्यवस्थित.
तुमचा मोबाईल नंबर?
शहात्तर वीस एकोणसत्तर अडुसष्ट दहा.
गल्ली घेत चालेल. बघा कसं.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.